धुळे व्यापारी महासंघातर्फे मुक मोर्चा काढण्यात आला होता. शहरामध्ये नो हॉकर झोनची जी मागणी आहे, त्या मागणीनुसार जी काही अंमलबजावणी सुरू आहे ती तशीच्या तशी अबाधित ठेवण्यात यावी, ती निरंतर सुरू ठेवावी. 1 ते 7 नंबरच्या पेठ भागामध्ये जे काही नो हॉकर झोन महानगरपालिकेने 2018च्या ठरावानुसार जाहीर केले, त्याची अंमलबजावणी केली जावी. आणि दुसरी मागणी आमची अशी आहे की आमच्या हॉकर बंधूंसाठी कायमस्वरूपी वेगवेगळ्या भागामध्ये मार्केट निर्माण केले जावे, ज्या मार्केटमध्ये वेगवेगळ्या वस्तूंचे मार्केट, वेगवेगळ्या व्यापाऱ्यांसाठी मार्केट असे महानगरपालिकेने मार्केट निर्माण करावे, जेणेकरून आमच्या त्या सगळ्या बंधूंची जी आहे ती व्यवस्था होईल. मार्केट तयार झाले म्हणजे त्या ठिकाणी गिऱ्हाईक बरोबर येतात, कारण पेठ भागामध्ये जे गिऱ्हाईक येतात ते मार्केटमुळेच येतात. असे जर मार्केट तयार झाले तर मार्केटमध्ये गिऱ्हाईक येतील, त्याच्यामुळे त्यांचाही व्यवसाय व्यापार चढेल आणि या शहराच्या वैभवामध्ये भर टाकणारा, या शहराची प्रमुख धमनी असलेला आग्रा रोड आणि बाकीचा परिसर हा चांगला सुरळीत सुंदर राहील, या मागणीसाठी आजचा आमचा मोर्चा होता.